मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाबद्दल या व्हिडिओमधून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिना तेरा डिसेंबरपासून सुरू झालाय आणि अकरा जानेवारीपर्यंत असणार आहे. अकरा जानेवारीला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. याच दिवशी अमावस्या असल्यानं मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचं उद्यापन कधी करायचं आणि ते कसं करायचं त्याबद्दल आपण आज जाणून घेऊयात. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तुमच्या घरी देखील यंदा मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतासाठी महालक्ष्मीची घटाच्या स्वरूपात मांडणी केली असेल, वैभवलक्ष्मीची पूजा बांधली असेल तर त्याचं उद्यापन करण्याची देखील विशिष्ट पद्धत आहे. अगदी घटाची मांडणी करण्याची जशी विशिष्ट पद्धत आहे, पूजेच्या स्वरूपात जशी आपण महालक्ष्मीची स्थापना करतो अगदी त्याचप्रमाणे विसर्जन करण्याचाही विधी आहे. तर शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन कसं केलं जातं हे जाणून घेण्याआधी हे उद्यापन चौथ्या गुरुवारी करायचं आहे की पाचव्या गुरुवारी करायचं आहे हे आधी बघूयात. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवारचं व्रत असणार आहे. अमावस्या असली तरी गुरुवारी महालक्ष्मी व्रत करायचं आहे असं ज्योतिषी सांगतायत. अकरा जानेवारीला अमावस्या असली तरी गुरुवारचं व्रत करून उद्यापन केलं जाऊ शकतं. मात्र ज्यांना चौथ्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करायचं असेल किंवा त्या आधीच गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करायचं असेल तर तेही केलं जाऊ शकतं, कारण अनेक जणांना व्रत करताना अडचणी येतात. तर कोणाला काही कारणास्तव गावी जायचं असतं, अशात कोणत्या गुरुवारी उद्यापन पूजा करावी असा प्रश्न पडतो. तर दोन गुरुवारी व्रत मांडणी झाली असता तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलं जाऊ शकतं किंवा तीन गुरुवार झाले की चौथ्या गुरुवारी सुद्धा व्रताचं उद्यापन केलं जाऊ शकतं. आता ज्यांनी मार्गशीर्ष महिन्याचा उपवास केला मात्र कलश स्थापना केली नाही किंवा अगदी ज्यांना शक्यच झालं नाही त्यांनी कोणत्याच गुरुवारी कलश स्थापना केली नसेल तर कलश स्थापना करण्याची खूपच इच्छा असेल तर अशांनी फक्त कोणत्याही मार्गशीर्ष गुरुवारी या व्रताची मांडणी आणि विधिवत पूजा करून उद्यापन करावं. बाकी सर्व मार्गशीर्ष गुरुवारी उपवास ठेवावा आणि नित्य पूजा करावी, त्यामुळे सुद्धा पूजेचं फळ प्राप्त होतं. आता तीन गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी सुद्धा व्रताचं उद्यापन करणार असाल तर उद्यापन विधी व्यवस्थित पार पाडावा आणि त्यानंतरच्या मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास मात्र आवर्जून करावे. उद्यापन झालं तरी उपवास सोडून चालणार नाही. अगदीच शक्य नसेल तर देवाला प्रार्थना करावी आणि उपवास ठेवू नये, मात्र त्या दिवशी मांसाहार करू नये. आता उद्यापन कसं करावं तर मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणेच याचं विसर्जन उद्यापन करण्याची देखील विधी आहे. तर ज्या गुरुवारी तुम्ही मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन करणार असाल त्या दिवशी गुरुवारी देखील इतर गुरुवारीप्रमाणेच पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करावी. महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी, संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा आणि सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावं.
तर आता प्रत्येक गुरुवारी तुम्ही अशा पद्धतीनं पूजा मांडणी केल्यानंतर शेवटचा जो गुरुवार येतो तो येत आहे अकरा जानेवारी रोजी. या दिवशी आपल्याला या पूजेचं उद्यापन करायचं असेल तर हा संपूर्ण दिवस मार्गशीर्ष महिन्यात मोडला जाईल, म्हणून या दिवशी उपवास करावा. यासह नित्यनियमानुसार व्रत पूर्ण करावं. यासाठी कुठलीही शंका मनात ठेवू नये. याचं कारण असं की दिवाळीत जेव्हा आपण देवी लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा सुद्धा अमावस्या असते. आता ही अमावस्या अकरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. मग हा संपूर्ण गुरुवारचा दिवस सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातच येत आहे. आता तुम्ही संभ्रमात असाल की उद्यापन अमावस्येनंतर करावं की आधी, तर या दिवशी अमावस्या आधी उद्यापन करून उपवास रात्री सोडू शकता किंवा अमावस्येनंतर पूजा करून उद्यापन करण्यास काही हरकत नाही. देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईलच. आता या उद्यापनासाठी आपल्या घरी आपल्याला शक्य होतील तेवढ्या कुमारी किंवा सुहासिनींना बोलवायचं आहे आणि त्यांची ओटी भरायची आहे. हे शक्य नसेल तर त्यांना फक्त हळदी कुंकू आणि प्रसाद देऊन देवी लक्ष्मीचं स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. जर पुरुष हे महालक्ष्मी व्रत करत असतील तर आपल्या घरातील कुलस्त्री असेल त्यांच्याकडून सुद्धा अशा प्रकारे सुहासिनींना मान सन्मान तुम्ही करू शकता. याचबरोबर त्यांना काहीही भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. मात्र पहिल्या गुरुवारी किंवा शक्य असल्यास तुम्ही महालक्ष्मी व्रताच्या कथेची पुस्तकसुद्धा त्यांना देऊ शकता. आता शेवटच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी अमावस्या असली तरी देखील तो दिवस शुभ आहे असं म्हणून त्या दिवशी तुम्ही उद्यापन नक्कीच करू शकता. आता महालक्ष्मीचे गुरुवार येत असताना मध्येच गुरुचरित्र पारायण किंवा दुसरं कुठलंही गुरुवार तुम्ही व्रत करत असाल, ते स्वामी समर्थांचं व्रत सुद्धा असू शकतं. तर अकरा गुरुवारच्या व्रतासोबत जरी महालक्ष्मीच्या पाचव्या गुरुवारचं व्रत आलं असेल तरी अशाच पद्धतीनं ही पूजा मांडून आपण महालक्ष्मीचं व्रत पूर्ण करावं किंवा स्वामींच्या पूजेमध्ये किंवा गुरुचरित्राच्या पूजेमध्ये देखील लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवून फक्त पोथीची पूजा करून देखील आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करू शकता. आता ज्यांना मार्गशीर्ष गुरुवारची हीच पूजा करण्याची इच्छा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करायला जर जमणार नसेल तर वर्षभरात कधीही आपण अशा प्रकारे कुठल्याही गुरुवारी संकल्पयुक्त पूजा करून अशा पद्धतीनंच मार्गशीर्ष व्रत पूजन करू शकता असंही सांगण्यात येतं. आता उद्यापन झाल्यावर या साहित्याचं काय करावं, तर उद्यापनाचं साहित्य दुसऱ्या दिवशी उचलताना अंघोळ करून पूजा करावी. कळत न कळत जरी एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा करा असं म्हणत महालक्ष्मीला क्षमा याचना करावी. तुझं वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी अशी मनोभावे प्रार्थना करावी. नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असं बोलून घटातील नारळ उचलून ठेवावं.
गजरा, फुलं केसांमध्ये माळू शकता. दुर्वा, नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावं. आता ज्या भागात जशी प्रथा आहे त्या भागात तुम्ही नारळ फोडून सुद्धा खाऊ शकता. याचबरोबर सुपारी, नारळ आहारात वापरला तरी चालतो. पूजेत वापरणारी कापडं सुद्धा गरजूंना आपण दान करू शकता किंवा तो दुसऱ्या पूजेसाठी सुद्धा वापरू शकता. आता काही स्त्रिया हा नारळ लाल कपड्यात बांधून ठेवतात, तसं सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर काही दिवसानंतर हा नारळ तुम्ही विसर्जितही करू शकता. कलशामधील पाणी तुळशी वृंदावनात सोडावं. या पूजेदरम्यान जर महालक्ष्मीसाठी तुम्ही हळदी कुंकू ठेवलं असेल तर ते देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावं. आता मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाबाबत काही विशिष्ट नियमसुद्धा आहेत. तर अंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. पूजा शांत मनाने करावी. दुःखी किंवा संताप मनाने पूजा करू नये. या दिवशी मांसाहार करू नये. शक्य असल्यास संपूर्ण मार्गशीर्ष महिना मांसाहार करू नये. घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून कधीही पूजेला बसू नये. नवीन स्वच्छ धुतलेले कपडे घालूनच नेहमी पूजेला बसावं. तर अशा प्रकारे पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रताचं उद्यापन जर तुम्ही करणार असाल तर अशा प्रकारे संपूर्ण विधिवत हे मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन तुम्ही नक्कीच करू शकता. तर मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताच्या उद्यापनाबद्दल सर्व माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओमधून केला आहे. याही व्यतिरिक्त तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाबद्दल आणखी काही प्रश्न पडले असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.